नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Kattaमध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या पहिल्या म्हणजेच मंगळ ग्रहाच्या मेष राशीच्या फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत, ज्यालाच आपण जन्मराशी असं म्हणतो. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. म्हणजे असं असलं तरी सुद्धा महत्त्वाचे मिळणारे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतीलच. काही वेळेला शुभ मिळतील प्रचंड प्रमाणात, तर काही वेळेला अशुभ मिळतील आणि त्यानुसार आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण असं सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणे माहिती करून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार आणि शुभ परिणाम वाढवण्याकरता कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे आपल्या राशीचा नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे राशी भविष्याचा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तसेच आपल्या राशीला सुरू होणाऱ्या साडेसाती विषयाचा व्हिडिओची सुद्धा लिंक खाली दिलेली आहे. या महिन्यात आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह गुरु हा ग्रह जो सध्या कुंडलीच्या दुसऱ्या घरातून धनस्थानातून भ्रमण करत आहे, चार फेब्रुवारीपासून मार्गी होतोय, ज्यामुळे आपल्या धनस्थानाची ताकद आर्थिक सुबत्ता वाढवण्यासाठी अधिक प्रभावी होणार आहे. कुटुंबात सुरू असलेल्या आर्थिक अडचणी, कुचंबना आपल्या प्रयत्नाने सुटायला लागतील या फेब्रुवारी महिन्यापासून. त्यामुळे आपल्या कार्याचा वेग सुद्धा मनासारखा वाढेल, शत्रू सुद्धा मित्र बनतील. आपल्या विरोधकांना नामोहरम करण्यासाठी उचललेली जी आपली पावलं आहेत योग्य दिशेने चालायला लागतील, त्याचे परिणाम दिसायला लागतील, ते शुभ परिणाम या महिन्यापासून जाणवायला लागतील, मिळतील. तर बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या आरोग्याच्या ज्या तक्रारी आहेत त्या सुद्धा या महिन्यात कमी होताना दिसतील. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी योग्य असा चांगला प्रतिसाद मिळेल आपल्या सहकार्याकडून आणि आपल्या त्या कार्याच्या ठिकाणच्या लोकांकडून. कर्म आणि लाभस्थानात होणारा बुध आदित्य शुभयोग कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचं सहाय्य मार्गदर्शन तर मिळवून देईलच, परंतु कार्याचा गुणगौरव सुद्धा त्यांच्याकडून होताना अनुभवायला मिळेल. जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना शुक्र ग्रहाची साथ मिळून नवीन कामाच्या ऑर्डर्स हाती लागतील. परदेशातील व्यवसायाचा विस्तार करण्याची संधी या महिन्यामध्ये जर आपल्याला मिळत असेल तर ती संधी बिलकुल सोडू नका. तसेच नोकरीच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने परदेशवारी घडण्याचे योग आहेत आणि ते यशस्वी सुद्धा होतील. कर्म आणि लाभस्थानातील या महिन्यात होणारा रवी बुध ग्रहाचा बुध आदित्य हा अत्यंत शुभ योग नवीन सरकारी कामाची टेंडर मिळवून द्यायला शुभ असणार आहे. तेव्हा त्या दृष्टीने व्यावसायिक मंडळींनी आपले प्रयत्न मात्र जोरकस वाढवायचे आहेत. यात्रा, पिकनिक, लांबचे प्रवास यासाठी या महिन्यातले थोडे खर्चही वाढतील, परंतु त्याचा लाभ होईल आणि आनंद सुद्धा मिळेल. मात्र यासाठी पैशाचं योग्य नियोजन करून आत्तापासून चाला. विद्यार्थ्यांसाठी हा महिना विशेष खास असणार आहे, कारण पंचम स्थानाचा स्वामी ग्रह रवी हा बुधग्रहाबरोबर शुभ असा बुधादित्य योग जो करतो आहे, ज्याचा सर्वाधिक लाभ आपल्या विद्यार्थ्यांना banking, accounting, medical, pharma, finance, travels and tourism, journalism, multimedia, marketing, engineering अशा क्षेत्रात जे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्या विद्यार्थ्यांना खूप सुंदर रीतीने होताना दिसेल त्यांच्या विद्या अभ्यासात. तर M P S C, U P S C सारख्या ज्या स्पर्धा परीक्षेची तयारी आहे ती तयारीसुद्धा चांगल्या पद्धतीने परिणाम द्यायला मदत करेल. कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी सुद्धा हा कालखंड आपल्या विद्यार्थ्यांना उत्तम राहणार आहे. मेष राशीच्या पंचम स्थान हे संततीचे निर्णय घेण्यासाठी अनुकूल राहील. त्यातच शुभ गुरुग्रहाची साथ आहेच कुटुंब स्थानातून, तर आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या प्रगतीचा आलेख सुखावून ठेवेल. म्हणूनच आपल्या मुलांच्या शैक्षणिक आर्थिक प्रगतीसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्यास अवश्य या महिन्यात ठोस पावलं उचलू शकता. नवीन लोकांच्या ओळखी, नवीन नातेसंबंध, नवीन क्षेत्राची ओळख यासाठी हा महिना विशेष शुभ असणार आहे आपल्या राशीला. थोडक्यात काय तर हा महिना सुख समृद्धी वाढवणारा, मानसिक चिंता कमी करणारा राहील. काही नवीन आणि महागड्या वस्तूंची खरेदी करण्याच्या तयारीत असाल, प्लॅनिंग केलेला असेल तर अवश्य हा निर्णय आपण या महिन्यामध्ये घेऊ शकता. म्हणजे आपल्या राशीला शनिग्रहाची साडेसाती सुरू होत आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. यामध्ये कोणती घ्यायची आहे काळजी, कोणते करायचे आहेत व्यावहारिक व आध्यात्मिक उपाय याची विस्तृत माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित झालेला आहे. त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य पहा. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी आपण दरवर्षी आयोजन करतोच. यावर्षी आयोजन करतोय फेब्रुवारी महिन्यात एकवीस, बावीस, तेवीस वार शुक्रवार, शनिवार, रविवार दोन हजार पंचवीस या दिवशी माघ महिन्याचं सुंदर असं औचित्य साधून धार्मिक कार्यक्रमाचं हे आयोजन केलेलं आहे, ज्याचा लाभ आपल्याला निश्चितच या साडेसातीच्या काळात होताना दिसेल. साधना उपासना कशी करायची, काय करायचे, या काळामध्ये कोणते करायचे मंत्रपाठ, धार्मिक उपासना याची आपण माहिती जाणून तर घेणारच आहोत, परंतु त्या सगळ्या गोष्टी करून सुद्धा घेणार आहोत. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये व्हॉट्सअप मेसेज करून या आमच्या कार्यक्रमाची आपण आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली नावनोंदणी अवश्य करा. पुन्हा एकदा तो संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नेहमी आम्ही थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. आता येऊया आपल्या विषयाकडे, शेअर मार्केट, गुंतवणूक, F M C G, pharma, banking, logistic, steel, petrochemical, infra, हे जे सेक्टर आहेत हे या महिन्यात आपण अवश्य फायद्यासाठी या क्षेत्राकडे पाहू शकता. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहणार आहे. काही नवीन स्क्रिप्ट शोधण्यासाठी म्हणूनच अवश्य आपला अभ्यास वाढवताय तर अधिक फायदा राहील. आपल्या मुलांच्या नावाने नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला उत्तम असणार आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या फेब्रुवारी महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याच्या आधी अवश्य माहिती घ्या आणि नंतरच आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. पुन्हा संपर्क number nine eight nine two one five six one six three हा नंबर पुन्हा पुन्हा सांगतोय, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. म्हणजे आपण हे राशी भविष्य महिन्याचं ऐकतो आहे. अशा वेळेला चंद्राचं गोचर भ्रमण फार अभ्यासणं महत्त्वाचं असतं. हे गोचर भ्रमण महिन्याभरात सगळ्या बारा राशीतून बारा घरातून होत असतं, कारण सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी बदलत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं या घरातून असतं त्यावेळेला आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या निर्णयांची, आपल्या करत असलेल्या कार्याची. तर या महिन्यातलं हे जे गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं असणार आहे त्या तारखा असणार आहेत दोन, तीन, पंधरा, सोळा, सतरा, वीस, एकवीस, बावीस. त्यामुळे या दिवशी काही निर्णय घेताय तर अवश्य घ्या, पण सावधानतेने व्यवहार करा आणि निर्णय घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये राहणाऱ्या आपल्या राशीला त्या तारखा असणारे पहिली तारीख म्हणजे एक, नंतर चार ते चौदा, अठरा, एकोणीस, तेवीस ते अठ्ठावीस या तारखा. त्यामुळे या काळात काही मौल्यवान वस्तूंची, महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करायची, निर्णय घ्यायचे आहेत तर अवश्य या तारखांचा वापर करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही नेहमीच खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, याही वेळेला लिंक दिलेल्या आहेत महत्त्वाच्या व्हिडिओंचे, अवश्य पहा. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गणेशाची उपासना वाढवायची आहे. संकष्टनाशक गणपती स्तोत्राचं रोज एक वेळा पठण करायचं आहे. तर गणेशाचा मंत्र ओम गं गणपतये नमः एक माळ कुठल्याही माळेवर अवश्य करा. मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महिन्याची माहिती. आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत किंवा कार्यालयात ठेवता येतं असं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याच्यातून संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आम्ही घेऊन आलेलो आहे धूपदीप पात्र पितळेचं. त्यामध्ये दोन कॉपर तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, एकामध्ये कापूर लवंग सहित आणि दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत एखाद्या सुंदर मंत्राचा पठण करत हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला वा प्रदक्षिणा मार्गाने दाखवावा. वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, परंतु वास्तूतले असलेले छोटे मोठे दोष सुद्धा कमी व्हायला खूप सुंदर मदत होते. हे धूपदीप पात्र मागवायचं असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य जाणून घ्या आणि नंतर आपली त्यातली ऑर्डर बुक करा. मंडळी, असा हा मेष राशीसाठी असणारा फेब्रुवारी महिना सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच भगवंताची आणि प्रार्थना. पुढच्या भागामध्ये वृषभ राशीबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.